Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
माहेश्वरी संस्कृती ग्रुपतर्फे मोफत ताक वाटप उपक्रमास उत्साहात सुरुवात, शहरवासीयांसाठी एक महिन्याचा उपक्रम. माहेश्वरी संस्कृती ग्रुप इचलकरंजी यांच्या वतीने आज शनिवार दिनांक पाच एप्रिलपासून मोफत ताक वाटप उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. हा उपक्रम शहरातील नागरिकांसाठी दररोज सकाळी साडेदहा ते साडेअकरा या वेळेत शिवतीर्थ येथे शहर वाहतूक नियंत्रण शाखेसमोरील परिसरात संपूर्ण एक महिन्यासाठी राबविण्यात येणार आहे. या उपक्रमाचे उद्घाटन वाहतूक शाखेचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शरद वायदंडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी महेश सेवा समितीचे सचिव लक्ष्मीकांत बानगड, महेश नवयुवक मंडळाचे अध्यक्ष शेखर बानगड, सचिव अमित काबरा, उपनिरीक्षक सुबराव काकतकर, होमगार्ड समादेशक पापलाल सनदी, सामाजिक कार्यकर्ते गजानन शिरगावे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. संस्कृती ग्रुपच्या अध्यक्षा सौ रेणू झंवर, सचिव मीनाक्षी करवा, कोषाध्यक्ष कांचन खटोड, तसेच श्रुतिका भंडारी, अंजू बिरला, कविता डाळ्या, शोभा काबरा, अंजली सारडा, संगीता मुंदडा, राणी मालानी, ममता डाळ्या, अनुराधा धूत, प्रीती बानगड, सुजाता भंडारी, सुनीता बानगड, रेखा सारडा आणि इतर सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. उन्हाळ्याच्या तीव्रतेत नागरिकांना थोडा दिलासा मिळावा या हेतूने राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमाबद्दल कौतुक होत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.